स्वागत आहे तुमचं स्वाद घरचा मध्ये. आज मी तुमच्यासाठी मस्त शेवभाजी घेऊन आलेली आहे. बनवायलाही खूप सोपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे आणि खूप सोपी पद्धत आहे, जे की तुम्ही ती सहजप्रमाणे घरी बनवू शकता. हॉटेललाही पाठीमागे पाडेल अशी ही शेवभाजी. तर चला मग सुरुवात करूया आपण भाजीला. सर्वात पहिले आपण पॅन घेऊ. तो गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मी 3 चम्मच कोरडं खोबरं घेतलेलं आहे. पहिले आपण शेवभाजीचा मसाला तयार करून घेऊ. याच्यामध्ये आपण 1 चमचा तीळ घेतलेले आहे. तीळ ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल नाही टाकले तरी चालेल. आणि अर्धा चम्मच आपण खसखस घेतली आहे. हे व्यवस्थित आपण लाल होऊ देऊ. हे बघा, आपलं आता हे लाल झालेलं आहे. आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. मी कांदा टाकलाय, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलंय मी. त्याच्यात मी थोडीशी अद्रक टाकलेली आहे, कढीपत्ता आणि लसूण घेतलेला आहे. आवडीनुसार लसूण घेऊ शकता तुमच्या. त्याच्यामध्ये मी 1 चम्मच जिरा टाकलेला आहे आणि आपला कांदा मस्त लालसर होऊ देणार आहोत आपण. हा कांदा बघू शकता आपण मस्त करपून घेतलेला आहे आणि त्याचा सुगंधही सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घेऊ हा आपण. आणि हे थंड झालं तेव्हा आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बारीक केलेलं काढून घेऊ. आणि त्याच्यामध्ये मी 3 काजू घेतलेला आहे. काजू ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसले तरी चालेल. आणि हा कांदा घेतलेला होता मी, हा कांदाही थंड झालाय. आता आपण तोही याच्यात काढून घेऊ.
याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर टाकून घेऊ आणि हे आपण बारीक करून घेणार आहोत. आपल्याला जसं पाणी लागेल तसं पाणी टाकून हे बारीक करून घ्यायचं. चला मग भेटू. बघू शकता तयार आहे आपला मसाला. मसाला आपल्याला असा दळायचा आहे. तर चला मग आता आपण भाजीची तयारी करू. मी कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी जी आपली तेलाची जी पळी असते त्याच्याने मी तुम्हाला 1.5 चमचा पळी टाकणार आहे. का बरं जेवढे आपल्या शेवभाजीमध्ये तेल चांगलं राहिलं ती तेवढी भाजी छान दिसते. तेल व्यवस्थित तपून घेऊ. आपलं तेल तपलेलं आहे. मी त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मसाल्याचा चम्मच, अर्धा चम्मच जिरं टाकलेला आहे. मीडियम साईजचा कांदा टाकलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अद्रक लसणाची पेस्ट आणि टोमॅटो घेतलेला आहे मी छोट्या साईजचा. व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये मीठ टाकते थोडंसं, म्हणजे याच्याने आपला कांदा टोमॅटो हे लवकर शिजतं. आणि हे मिक्स करून घेणार आहे. हे बघा आता हे आपले शिजलेलं आहे जवळपास अर्ध्यापैकी. आपण आता ही पेस्ट केलेली होती ती याच्यामध्ये टाकायची. जोपर्यंत आपली ही पेस्ट तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे झाकण लावून व्यवस्थित हे करायचं आहे, शिजू द्यायची व्यवस्थित. बघू शकता आपल्या पेस्टनी ते म्हणजे तेल सोडलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करू. अर्धा टीस्पून हळद टाकली मी, 2 चमचे चटणी पावडर, 1 चम्मच धना पावडर, अर्धा चमचा किचन किंग आणि अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी गरम मसाला, अर्धा चमचा हिंग. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे 2 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. हे बघा, आपले आता 2 मिनिटं झालेले आहे. बघू शकता दिसायला किती छान दिसते आणि वासही तिचा खूप छान येतोय. त्याच्यामध्ये मी एक स्पेशल मसाला टाकणार आहे ज्याने त्याची आपली शेवभाजीची चव डबलची होऊन जाईल. मी याच्यात मॅगी मसाला घेतलेला आहे. मॅगी मसाल्याने आपली शेवभाजीची चव दुप्पट वाढते. हे मिक्स करून घेऊ आपण. मी गरम पाणी केलेलं आहे. मी आता याच्यात थोडंसं गरम पाणी टाकते, त्याच्याने आपल्या शेवभाजीला तरी खूप छान येईल. थोडंसंच टाकलेलं आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्हाला जेवढी घट्ट किंवा जेवढी पातळ ठेवायची असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. आता मी पहिले थोडंसं पाणी टाकलं, आता परत थोडं पाणी टाकते. जवळपास मी याच्यात अर्धा एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. का बरं मला शेवभाजी ही घट्ट आवडते. आता मी याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. जवळपास आपल्याला हे अर्धा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिट. बघा आपला अर्धा मिनिटं झाला आहे. बघू शकता आपल्या भाजीला तरीही आणि वासही खूप छान येतोय. आता याच्यामध्ये आपण शेव टाकणार आहोत. मला थोडीशी घट्ट वाटते, मी त्याच्यात थोडंसं परत पाणी टाकते. जेव्हा आपण कांदा टोमॅटो शिजवत होतो तेव्हा थोडंसं मीठ टाकलं आणि आता थोडंसं मीठ. हे आता आपण एकदा मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये आपण शेव टाकू.
आता आपण गॅस बंद करून एकदा मिक्स करून घेऊ आणि 2 मिनिटं थंड होऊन तोपर्यंत आपली शेवही नरम होईल. आणि आता आपण प्लेटिंग करून घेऊया. हे बघा, तयार आहे आपली मसाला शेव भाजी. ह्या भाजीचा सुगंधच एवढा छान आहे ना. गार्निशिंगसाठी थोडीशी आपण कोथिंबीर टाकू त्याच्यात. आपण जर यूट्यूब चॅनलवर मसाला शेवभाजी बनवली तर त्याचा आपण जर यूट्यूब चॅनलवर मसाला शेवभाजी बनवली तर त्याचा डी एंड कसा करावा? तुम्हालाही जर ही रेसिपी आवडली असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वाद घरचाला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.